नमस्कार, आपण पाहत आहात News Tapu. लोकसभा निवडणूक जसजशी जवळ येणार तसतशी इकडे तिकडे राजकीय उड्या मारणाऱ्यांची संख्या वाढत जाणार हे स्वाभाविक आहे. पण यंदा मोठमोठे राजकीय भूकंप होणार हे जे म्हटलं जातंय ते काहीसं खरंच म्हटलं पाहिजे, कारण त्याची प्रचिती नुकतीच आली आहे. तिकडे बिहारमध्ये पुन्हा एकदा nitish kumar यांनी पलटी मारली आहे आणि भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतलाय. खरं तर भारतीय राजकारणात राजकीय पलटी मारण्याला समानार्थी शब्द nitish kumar केला पाहिजे, कारण nitish kumar यांनी किती वेळा पलटी मारली असेल हे त्यांनाही खरं तर आठवणार नाही. त्यांना तिकडे पलटूराम म्हटलं जातं हे खरंच आहे. कधी इकडे कधी तिकडे ते इतक्या सहज जातात की त्यांना जनतेशी आणि त्यांच्याच आधीच्या वक्तव्याची जणू बांधिलकीच नाही. यावेळेस तरी ते असं करणार नाहीत असं वाटलं होतं, कारण भाजपशी घरोबा तोडत राजदसोबत सरकार स्थापन करताना ते म्हणालेही तसेच होते की मर जाऊंगा लेकिन फिर से भाजपा के साथ नहीं जाऊंगा. पण शेवटी nitish kumar यांनी पलटी मारलीच. राजकारणात कोणीही कायमचा मित्र नसतो आणि कायमचा शत्रू नसतो हे खरे तर राजकीय लोकांनीच त्यांच्या सोयीसाठी बनवलेलं वाक्य आहे. गरज पडली तेव्हा ते बरोबर वापरतात. कायमचा मित्र आणि शत्रू नसतो हे खरे आहे हो, पण त्यालाही काही मर्यादा आहेत की नाही? पण राजकारणी मात्र ती मर्यादा पाळताना दिसत नाहीत आणि nitish kumar यांनी तर हा पराक्रम अमर्याद पद्धतीनं केलाय. म्हणजे बघा ना, इंडिया आघाडीचा चेहरा होऊ पाहणारे nitish kumar, मोदींना आता 2024ला हरवायचेच आहे अशी घोषणा करणारे nitish kumar, इंडियाची पहिली बैठक पाटण्यामध्ये आयोजित करणारे nitish kumar अचानकपणे असे काय झाले की भाजपसोबत जायला तयार झाले? खरं तर भाजपला बिहार हे देखील महत्त्वाचे राज्य आहे, कारण लोकसभेच्या 40 जागा बिहारमध्ये आहेत आणि त्यांना तिथे nitish kumar यांची आवश्यकता लागणार होतीच, कारण ते जर नसतील तर जातीय गणितानुसार तिथे फटका बसू शकतो याची कल्पना भाजपला होतीच. म्हणून एकतर शिवसेना आणि राष्ट्रवादीप्रमाणे जेडीयू मध्ये फूट पाडायची किंवा nitish kumar यांनाच थेट सोबत घ्यायचं असा पर्याय भाजपकडे होता. याची चाहूल अनुभवी nitish kumar यांना नक्कीच लागली असेल, म्हणून मग त्यांनी शेवटी स्वतःच भाजपसोबत जाणं पसंत केलं. आता आपले जुने सहकारी असलेल्या भाजपसोबत nitish kumar परत गेले आणि भाजपची बिहारची चिंता मिटली. तिकडे nitish kumar गेले आणि इकडे ठाकरेंच्या जाण्याचीही चर्चा सुरू झाली. आता तुम्ही म्हणाल हे कसं शक्य आहे? खरं तर सध्याचं चित्र पाहता हे शक्य असू शकत नाही असं कोणालाही वाटणं स्वाभाविक आहे, पण असं होऊच शकत नाही किंवा त्या दृष्टीनं दोन्हीकडून प्रयत्न केले जात नसतीलच असंही नाही. पण हे होऊ शकतं असं म्हणण्यालाही कारणं आहेत आणि असं होऊ शकत नाही असं म्हणण्यालाही कारणं आहेत. आपण त्या दोन्हींचा विचार करू. एकतर राजकीय नेत्यांचे आरोप प्रत्यारोप आम्ही कधीच जाणार नाही, घेणार नाही याला फार महत्त्व द्यायचं नसतं, ते एव्हाना सगळ्यांच्या लक्षात आलं असेलच आणि महाराष्ट्रातील जनतेच्या तर ते चांगलंच लक्षात आलं आहे. आता यातील उदाहरणं द्यायची झाली तर Ajit pawar आणि nitish kumar.
आणि इतकंच नाही, शिवसेनेच्या बाबतीत बोलायचं झालं तर तुम्ही आठवून बघा, 2014ला लोकसभेनंतर युती तुटली तेव्हा तर काय आरोप प्रत्यारोप झाले, पण पुन्हा सत्तेत एकत्र आले. नंतर पुन्हा 2017ला मुंबई महापालिका निवडणुकीवेळी युती तुटली तेव्हा तर अफजल खानाच्या फौजा वगैरे काढल्या गेल्या आणि यानंतर पुन्हा युती नाही, कारण 25 वर्ष युती सडली असं म्हटलं गेलं. पण 2019ला महाराष्ट्रात भाजपला सेनेची गरज होती म्हणून Amit shaha मातोश्रीवर गेले, मनधरणी झाली, 50-50चा फॉर्म्युला ठरला आणि अखेर पुन्हा युती झाली आणि परत विधानसभा निवडणुकीनंतर युती तुटली. आता हा सगळा इतिहास यासाठी सांगितला कारण पुन्हा येणं जाणं होऊ शकतं याची तुम्हाला कल्पना यावी. कारण भाजपला लोकसभा निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची आहे, त्यासाठीच तर त्यांनी मागच्या वेळी नमते घेत मातोश्रीचं दार ठोठावलं होतं. आणि यंदा ही निवडणूक महत्त्वाचीच आहे, कारण 40 लोकसभा जागा असल्यामुळं बिहार जसं महत्त्वाचं होतं तसंच 48 जागा असल्यामुळेही महाराष्ट्रही तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळं भाजपला जर आवश्यकता वाटली तर पुन्हा एकदा त्या दृष्टीनं नक्कीच प्रयत्न केले जाऊ शकतात. आणि राहिला ठाकरेंचा प्रश्न, तर nitish kumar यांच्यासारखे मरेन पण भाजपसोबत जाणार नाही असं तर ते म्हणाले देखील नाहीत. तेव्हा हे झालं जाण्याच्या शक्यतेविषयी. पण ठाकरे भाजपसोबत जाणार नाहीत हे जसं म्हटलं जातंय त्यालाही मोठा आधार आहे, कारण प्रश्न भाजपच्या आवश्यकतेचा आहे. बिहारमध्ये गरज वाटली तिथे त्यांनी nitish kumar यांना सोबत घेतलंच, महाराष्ट्रामध्येही त्यांना गरज होतीच, पण त्यासाठी त्यांची उपाययोजना आधीच पूर्ण करून झाली आहे. त्यांनी Udhav Thackeray येत नाही म्हटल्यावर त्यांना सोडून त्यांचा पक्षच सोबत घेतलाय. उद्धव ठाकरेंकडे ना जास्त लोकप्रतिनिधी राहिले ना त्यांचा पक्ष आणि चिन्ह, म्हणजेच इथे त्यांना सेनेची आवश्यकता राहिली नाही अशी स्थिती आहे. ठाकरेंची राहिलेली सेना आणि पवारांची राष्ट्रवादी एकत्र राहिल्यास त्याचाही मोठा फटका बसेल असे भाजपला वाटत होते, म्हणून त्यांनी पवारांना सोडून त्यांची राष्ट्रवादीही सोबत घेतली. त्यामुळे महाराष्ट्रातील त्यांची चिंता बऱ्यापैकी मिटली आहे असं भाजपचे जाणकार सांगतात. शिवाय ठाकरे सोबत आल्यास एकनाथ शिंदेंचं काय हाही प्रश्न राहतोच. त्यामुळे nitish kumar गेले म्हणजे ठाकरेही जाणार अशी जी चर्चा काही जाणकार राजकीय वर्तुळात व्यक्त करताय त्याला फारसा आधार आहे असे सध्या तरी दिसत नाही. पण हो, हे जरी असलं तरी सध्याची देशातील राजकीय स्थिती पाहता अजिबातच असं होऊ शकत नाही हे म्हणण्याचं धाडसही कोणी करणार नाही, हेही नक्कीच. बघूया काय होतंय ते, कारण घोडा मैदान जवळच आहे.